उचगाव परिसरातील एका विद्युत तारेवर पतंग अडकलेला होता. तो पतंग काढताना विजेचा धक्का बसून पंधरा वर्षीय सार्थक निलेश वळकुंजे या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला, तर त्याचा चौदा वर्षीय भाऊ कार्तिक वळकुंजे जखमी झाला. बुधवारी सायंकाळी घडलेल्या या दुर्घटनेनंतर वळकुंजे परिवारावर दुःखाचा पहाड कोसळला.
करवीर तालुक्यातील उचगाव इथं मंगेश्वर मंदिराच्या मागे असणाऱ्या बाबानगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका विद्युत तारेमध्ये पतंग अडकलेला होता. बालसुलभ बुद्धीतून तो पतंग काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या पंधरा वर्षीय सार्थक निलेश वळकुंजे याला विजेचा धक्का बसला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. तर सार्थकचा धाकटा भाऊ कार्तिक हा गंभीर जखमी झाला. घराच्या गच्चीवरून विद्युत तारेत अडकलेला पतंग काढण्याचा प्रयत्न हे दोघे भाऊ करत होते. पतंग काढण्यासाठी त्यांनी लोखंडी सळी तारेत घातली आणि त्यातून सार्थकला विजेचा जोरदार शॉक बसला. आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी तातडीनं सार्थकला cpr मध्ये आणलं, पण काही उपयोग झाला नाही. चौदा वर्षाच्या कार्तिकला खासगी दवाखान्यात दाखल केलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे वळकुंजे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.